प्रकरण एकवीस. आपली कर्तव्ये. प्रस्तावना. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्व समाजशील प्राणी आहोत. आपण समाजाशिवाय जगू शकत नाही. आपले आई-वडील, आजी आजोबा, नातेवाईक आणि शेजारी यांच्या सहवासात आपण वाढतो. आपल्या विविध गरजांसाठी आपण एकमेकांवर अवलंबून असतो. उदाहरणार्थ, शेतकरी त्याच्या आरोग्याच्या गरजांसाठी डॉक्टरवर अवलंबून असतो, तर घर बांधण्यासाठी इंजिनियरवर म्हणजेच अभियंत्यावर अवलंबून असतो. त्याचवेळी डॉक्टर आणि इंजिनियर त्यांच्या अन्नासाठी शेतकऱ्यावर अवलंबून असतात. आपला व्यक्तिगत, समाजाचा आणि देशाचा विकास परस्पर सहकार्यावर अवलंबून असतो. व्यक्ती म्हणून सुद्धा आपला वैयक्तिक विकास परस्पर सहकार्यावर अवलंबून असतो. जेव्हा आपण आपला विकास इतरांच्या सहकार्याने करतो तेव्हा आपले कर्तव्य असते की इतर व्यक्ती, समाज आणि देश यांच्या विकासासाठी आपण सर्वोत्कृष्ट काम करू. सर्वांचे जीवन सुखी आणि आनंददायी व्हावे म्हणून प्रत्येकाने चांगले वागले पाहिजे. इतरांशी वागताना आपण ज्या चांगल्या सवयींचा अवलंब करतो त्याला साधारणपणे कर्तव्याचे पालन असे म्हणता येईल. वैयक्तिक कर्तव्ये. आपण आपला बराच वेळ आपले कुटुंब, शेजारी आणि मित्रमैत्रिणी यांच्या सहवासात घालवतो. वाढदिवस आणि वार्षिक उत्सव अशा अनेक प्रसंगी आपण एकत्र येतो, एकत्र खेळतो. आपण समूहामध्ये अभ्यास करतो. आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक यांच्यासोबत जाण्याने आनंद लुटता येतो. जेव्हा आपण सण साजरे करतो तेव्हा आपण आपल्या नातेवाईकांना मिठाई वाटून आपल्या आनंदात सहभागी करून घेतो. या सर्व प्रसंगी कोणीही कोणाच्या भावना दुखवू नयेत. प्रत्येकाने अशा प्रसंगातून आनंद घेतला पाहिजे. या प्रसंगांमध्ये आपण जर समंजसपणे वागलो तरच हे शक्य आहे. आपल्याकडे चांगल्या सवयी आणि दृष्टिकोन असला पाहिजे. आपण स्वच्छ राहिले पाहिजे आणि प्रसन्न दिसले पाहिजे. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण चांगल्या आरोग्यविषयक सवयी आपल्याला लावून घेऊ.
आपण समतोल आहार घेतलाच पाहिजे आणि आजारांना दूर ठेवले पाहिजे. निरोगी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी आपण नियमितपणे व्यायाम केला पाहिजे. निकोप आरोग्यामुळे आपल्याला शाळेच्या सर्व उपक्रमांमध्ये उत्साहाने भाग घेता येतो. आपले घर स्वच्छ आणि नीटनेटके असले पाहिजे. घरातील कचरा आपण रस्त्यावर फेकू नये, तो नदी नाल्यात टाकू नये. सुका आणि ओला कचरा वेगवेगळा साठवावा आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावावी. कुटुंबातील प्रत्येकाशी आपण प्रेमाने आणि आदराने वागावे. कुटुंबातील वृद्ध आणि अपंग व्यक्तींची आपण विशेष काळजी घ्यावी आणि त्यांच्याकडे विशेष लक्ष द्यावे. आपण आपल्या घराबाहेरचा परिसर स्वच्छ आणि निरोगी ठेवावा. त्यासाठी परिसरातील लोक एकत्र आले आणि परिसर सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न केला तरच हे शक्य आहे. ग्राहकांची कर्तव्ये. आपण अनेक वस्तू बाजारातून विकत आणतो. जेव्हा आपण काहीतरी खरेदी करतो तेव्हा आपण ग्राहक म्हणून ओळखले जातो. ग्राहक म्हणून आपण सहज फसतो. काही वेळा काही वस्तूंचे वजन दुकानदार योग्य प्रकारे करत नाहीत. काही वेळेस दुकानदार कमी प्रतीच्या वस्तूंची विक्री करतात. जेव्हा आपण औषधे खरेदी करतो तेव्हा जर काळजी घेतली नाही तर मुदत संपलेली औषधे आपण खरेदी करू. म्हणून आपण विविध वस्तू खरेदी करताना जागरूक असणे आवश्यक आहे. त्यामुळे आपली फसवणूक होणार नाही. ग्राहक म्हणून आपल्याला काही हक्क आहेत. वस्तूची किंमत योग्य आहे का हे आपण पाहिले पाहिजे. आपण खराब माल कधीही विकत घेऊ नये. बंद आवरणातील खाद्यपदार्थ घेताना त्यावरील कालावधी समाप्तीच्या तारखा आपण तपासल्या पाहिजेत. पदार्थ तयार केल्याची तारीख आणि तो कोणत्या मुदतीच्या आत वापरायचा आहे ती निश्चित तारीख आपण पाहिली पाहिजे. खरेदी केलेल्या प्रत्येक वस्तूची पावती आपण मागावी. ही दक्षता आपण घेतली तरच फसवणुकीसारख्या वाईट प्रवृत्ती आपल्याला रोखता येतील.